स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी केवळ मार्कवंत नाही तर गुणवंत विद्यार्थी घडणं गरजेचं आहे. त्यासाठी शिक्षक, पालकांनी प्रयत्न करावेत, असं प्रतिपादन भाजपचे नेते डॉक्टर संजय पाटील यांनी केलं. नुरसेवाडीमध्ये ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. नुरसेवाडीमध्ये ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीनं मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ घेण्यात आला. कार्यक्रमासाठी खत रसायन मंत्रालयाचे संचालक डॉक्टर संजय पाटील, प्राध्यापक इब्राहिम लक्ष्मेश्वर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर संजय पाटील यांनी जागतिक स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी केवळ मार्कवंत नाही तर गुणवंत विद्यार्थी घडणं गरजेचं आहे. त्यासाठी शिक्षक, पालकांनी प्रयत्न करावेत, असं सांगितलं. तर प्राध्यापक इब्राहिम लक्ष्मेश्वर यांनी 12वीनंतर अनेक क्षेत्र आहेत, जगामध्ये टॅलेंटला मोठी मागणी आहे. AI, IT क्षेत्राबरोबर डाटा तसंच अन्य क्षेत्रात मोठ्या संधी असल्याचं सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बशीर फकीर, जिल्हाध्यक्ष इम्तियाज पठाण, मुन्नाभाई नदाफ, अविनाश पाटील, युनुस हसुरे, मिया खान मोकाशी, अन्सार पटेल, सरदार जमादार, कासिम मुल्ला, जुबेर शेख, अशरफ अली बागवान, दस्तगीर कोरवू, शानम इनामदार, शमा खलीफ, नौशादबी मुजावर यांच्यासह शिरोळ तालुक्यातील विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.